मनी प्लांट सुकून गेला किंवा पाने गळाली तर काय करावे? वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक झाडासाठी एक विशिष्ट दिशा सांगितलेली आहे. जर योग्य दिशेत झाड लावले तर त्याचे अनेक फायदे मिळू शकतात, परंतु चुकीच्या दिशेने लावलेले रोपटे फायद्याऐवजी दुष्परिणाम पोहोचवू शकतात. गळाली तर काय करावे? घरात मनी प्लांट लावल्याने धन आणि सुख समृद्धी वाढू शकते, परंतु चुकीच्या दिशेने ठेवलेल्या मनी प्लांटमुळे तुम्हाला पैशाचे नुकसान होऊ शकते. जैन के ज्योतिषाचार्य यांच्यानुसार सामान्यतः मनी प्लांट घराच्या सुख समृद्धीसाठी लावला जातो, परंतु अनेक वेळा यांच्या अशुभ प्रभावामुळे नुकसानही होऊ शकते. यामुळे मनी प्लांट लावताना येथे सांगण्यात आलेल्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे. या दिशेला ठेवू नये मनी प्लांट. मनी प्लांटसाठी सर्वात नकारात्मक दिशा ईशान्य उत्तर पूर्व कोपरा मानला जातो. या दिशेला मनी प्लांट लावल्यास धनवृद्धी होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. येथे मिळेल फायदा. उत्तर किंवा पूर्व उत्तर दिशा जलतत्व आहे. दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशा पृथ्वी तत्व आहे. या दिशेला मनी प्लांट ठेवल्यास चांगले प्रभाव दिसून येतात आणि घरामध्ये धनधान्य कमी पडत नाही. या गोष्टीकडे द्यावे विशेष लक्ष. मनी प्लांट वाळून जाणे किंवा पाने पांढरी होणे अशुभ मानले जाते. त्यामुळे दररोज मनी प्लांटला पाणी द्यावे आणि सुकून गेलेली पाने काढून टाकावीत. जमिनीवर पसरू देऊ नये. मनी प्लांटच्या वेल कधीही जमिनीवर पसरू देऊ नये. मनी प्लांट पसरलेल्या स्थितीमध्ये असल्यास घरात विविध प्रकारचे नुकसान होऊ शकते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.